नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C news चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
सांगलीवरून संजय राऊत, विश्वजित कदम यांच्यात जुंपली. काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करावी, राऊत यांची शेरेबाजी. तर हिंमत असेल तर नाव घेऊन बोलण्याचे विश्वजित कदम यांचे आवाहन. सांगलीसाठी कोयनेतून पाण्याचा विसर्ग वाढवला, दुष्काळी तालुक्यांना दिलासा. आणि आपण लढू आणि जिंकू, विशाल पाटलांचे कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन करणारे पत्र, निवडणूक लढवणार असल्याचे केले स्पष्ट.